सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा की सर.
जनार्दन धोंडराम पाटील, राहणार कौलगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
आपला जो कांदा आहे, आपण कांदा काढून किती दिवस झाले हो?
हां. कांदा काढून 4 ते 5 दिवस झाले.
4 ते 5 दिवस झाले आहे की नाही? आता जो आपण जो कांदा रचलेला आहे हा पूर्ण काठीवर
काठीवरती चुंबड्या बांधून टाकलेला आहे.
ठेवलेला आहे की नाही? आता जो तुमच्या हातात जो कांदा आहे साहेब, याची साईज किती असेल हो अंदाजे?
साहेब 200-250 ग्रॅमच्या पुढं आहे कांदा.
आहे की नाही? बघा बरं जरा चारी बाजून दाखवा. कांदा बघायला गेलो आणि ह्याची मान बघायला गेलो, मान किती जाड आहे ही? जाड आहे, है की नाही?
जाड आहे, एकदम जाड आहे.
जाड आहे. आणि
असा याच्या आधी कधीच आमचा कांदा झाला नव्हता, पहिल्यांदाच झाला आहे.
झाला नव्हता. हा आपण कांदा जो केलाय हा माडा केलाय का ऊसात केलेला कांदा आहे?
नाही, ऊसात केलाय. ऊसात.
किती एकर क्षेत्र होते सर ऊसाचं?
ते 15 गुंठ्यात एक सरी आड ऊस आणि एक सरी आड कांदा केलाय. 2 फुटाची सरी मारून घेतली आहे.
बरं, किती फुटाची सरी?
2 फुटाची सरी सोडली.
2 फुटाची सरी सोडली. बर.
एक सरीत ऊस लावून घेतला आणि राहिलेल्या एका सरीत कांदा लावून घेतला.
हां, कांदा म्हणजे कांदा जो लावला तो दोन्ही बगली लावला का एक बगली लावला?
हा, दोन्ही बगली लावला, दोन्ही बगली लावला.
दोन्ही बगली लावला. बर. आता जो आपण कांदा बघतोय सर, हा जो कांदा आहे अगदी भरगच्च ठेवलेला आहे.
होय,
किती लाईन आहेत अशा ह्या?
तरी 10 ते 15 लाईन आहे.
10 ते 15 लाईन. अशा उभ्या किती आहेत त्या?
उभ्या
एक, ओके, 1, 2, 3, 4, 5 आणि 6.
2 3 4 5 6.
साहेब ह्याला कलर दिलाय का? कलर कांदा येतोय हा लाल कलर दिलाय काय? हा हा,
कलर नाही दिला, कारण याच्या आधी कधी असा कलरच आलेला नव्हता.
असा कधीच कलर आला नव्हता.
नाही नाही, पहिल्यांदाच कलर आलाय.
बर बर. ह्या कांद्यासाठी आपण काय काय वापरलं आणि कसं कसं वापरलं जरा सविस्तर.
पहिला कृषी अमृत आणि RNPH वापरलं पहिला बेसल लागण करते वेळी.
हां, पहिला बेसल डोस लागण करते वेळी. बर.
त्यानंतर एक भांगलण केली आणि त्यावेळी SSM आणि कृषी अमृत परत टाकून घेतलं.
दुसरा बेसल डोस झाला.
दुसरा तरी महिन्या दीड महिन्यानंतर दिला दुसरा.
किती दिवसानंतर त्याला दुसरा बेसल डोस? 1.5 महिन्यानंतर दुसरा बेसल डोस. कांदा ही जी पीक आहे हे किती महिन्याचं पीक हो?
हा,
3.5 ते 4
3.5 ते 4 महिने.
3.5 ते 4 महिन्याचं पीक.
4 महिने.
आता ही जो कांदा बघतोय सर, आता कुठला महिना चालू आहे?
आता एप्रिल महिना चालू,
एप्रिल महिना चालू आहे. लागण कधीची ही?
4 महिने, जानेवारी ते
जानेवारी.
जानेवारीची लागण.
जानेवारी.
म्हणजे ज्याला लागण केली आणि आता जो टेम्परेचर आहे ह्या टेम्परेचरमध्ये साहेब एवढा कांदा साईज येणं शक्य आहे का हो?
हा, नाही नाही, अशक्य आहे. ह्याच्या आधी कांदा जर लेट झाला तर तो रानातच कुजाय चालू व्हायचा कांदा टेम्परेचरला.
हां, ह्या टेम्परेचरला. टेम्परेचर किती आहे हो?
आता नाही म्हटलं 40-41 आहे.
40-41 टेम्परेचर आहे.
हा,
ह्या टेम्परेचरला साईज पण होत नाही, जर कांदा झाला तर कुजायला चालू होते.
होत नाही, झाला तर कुजाय चालू होते जमिनीत.
ही कांदा बघतो आपण, एक तर कांदा कुठं कुजलाय किंवा डागलाय?
नाही, एकही कांदा मिळाला नाही तसा.
असा एकही कांदा झाला नाही.
नाही, एकही कांदा मिळाला
आणि ज्याला लागण केली त्याला मर वगैरे काय झाली का हो?
काही नाही.
एक सुद्धा कांदा मेलेला नाही.
एकही कांदा मराय नाही. नाही अजिबात.
साहेब, ही जी आता साईज बघतोय, ही एकसारखी साईज झाली.
पूर्ण एकसारखी साईज आहे.
मार्केटला आपण कांदा घेतो का नाही?
बरं आहे.
मार्केटचा कांदा कसा असतो?
नाही, साईज असं.
किती किती प्रकार येतात त्यात, किती नमुने, म्हणजे साईज किती येतात?
3 4 10 प्रकारचा कांदा येतो त्यात.
किती?
10 प्रकार
10 प्रकारचे वेगवेगळ्या साईजचे कांदे येतात.
कांदे येतात.
काय लिंबू साईज येते, काय बोराच्या साईज येते, काय
मोठा.
मोठे.
मोठ्या बोराच्या साईज येते, काय पेरू साईज येते. आपला कांदा बघतो साहेब, एकसारखा साईज आहे. ह्याच्या अगोदर कधी कांदा केला होता का हो?
आणि हे ह्याच्या अगोदर रासायनिक वरती केला होता, त्यापेक्षा डबल उत्पन्न मिळाले आणि रिझल्टही डबल.
केला होता. हां. आता किती उत्पादन असेल, काय वाटतं तुम्हाला, कांदा किती असेल?
तरी दोन टनाच्या आसपास असेल.
किती आपण जे इथनं रानात इथं आणला खोलीत ठेवायला,
हा.
हा.
एक
कारण की उन्हाळी पाऊस चालू झाले त्यामुळे आपण जरा लवकर कांदा काढलेला आहे, है की नाही?
लवकर काढले. होय, ते 2 ट्रेलर भरले.
किती टेलर आणली हो? 2 टेलर भरले.
होय.
ज्याला कांदा भरला तुम्ही त्याला ह्या कांद्यावर उभारून ते तोडवत होता,
होय.
तुडवून भरला, एकही कांदा फुटाय नाही.
फुटला नाही कांदा साहेब आता?
नाही नाही. याच्या आधी आम्ही ज्यावेळी कांदा रासायनिकचा काढत आहोत, ते घरात कापून टाकल्यानंतर आमच्या आजी त्याच्यावरनं जाऊ द्यायची नाही आम्हाला, का कांदा फुटतोय म्हणून.
हां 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 का बरं? बर.
तर आता मी ट्रेलरवर वर उभारून तुडवून भरलाय, एकही कांदा फुटाय नाही.
फुटला नाही. तुमचं वजन किती आहे साहेब?
माझं वजन आहे 87 किलो.
87 किलो वजनाचा माणूस साहेब टेलरवर उभारून तोडू त्यात कांदा, तरी सुद्धा कांदा फुटत
हा. नाही.
नाही,
नाही. साहेब, ह्याच्या अगोदर तुमची आजी काय म्हणायची हो? लहानपणी तुम्ही लहान असताना
कांदा फुटतोय. आम्ही लहान असताना ते
कांदा.
त्यावेळेला वजन किती असायचं तुमचं अंदाजे?
बी
किती असायचं?
25, 30, 40, 45 लई झाली, शेंडी दांडी झाली, तरी सुद्धा त्याच्यावरून चालू देत नव्हती.
30 40 नाही झालं.
नव्हतं.
नव्हते.
साहेब, ही जी ताकद म्हणायची, ही ताकद कशी काय तुम्ही ओळखली?
हे ज्यावेळी आम्ही वापरलं,
हां
म्हणजे सुरुवात केली, यांचे पीक बघितलं आम्ही, यांच्या पिकाची ग्रोथ.
हां बर. हां
आमचं सगळं क्षेत्र नदीकडं आहे, पाणबुडी आहे,
पान.
बर
आणि आमचं ऊस ह्यांचा आणि आमचा बांधाला बांध, यांचा ऊसाचं एकही ऊस मरायचं नाही नदी बोट असल्यावर, आणि आमचं पूर्ण जायचं, बुडून जायचं, कुजून जायचं.
बर. हां बर. सगळं बुडून जाय, कुजून जाय. बर.
आणि यांचा प्लॉट हाय असा हिरवागार, बांधाला बांध.
बांधाला बांध. बर. मग ह्यानी काय वापरते साहेब?
मग ह्यांनी वापरतेले, मग विचारलं, असं सगळी माहिती घेतली, असं असं मी वापरतोय SCT वैदिकचं सगळं वापरतोय, कृषी अमृत हे ते.
हां बर बर. हां हां हां
आणि आम्ही बघितलेलं काय टाका हे वापरताय, आम्हाला काय वाटायचं, काय वास येतोय, लय घाण आहे असं वाटायचं.
बर. ह्यानी वापरताना तुम्ही सगळं बघितलेलं आहे. हां बर बर बर.
कारण ते सगळं नैसर्गिक होतं.
हां
आमचं काय, आम्ही आणणार पोती इसकटायची, ऊस जरा जोमात आमचा असायचा सुरुवातीला, मागणं हळूहळू जसा पाऊस चालू होईल तसं आमचं खाली व्हायचं आणि हे वर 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 वरच्या लेवलला जायचं.
हां सुरुवातीला. हां हां म्हणजे कासवाच्या चालीने गेलेलं चांगलं आहे की नाही?
चांगलं.
सशाच्या केमिकल हे कसं आहे, सस्याच्या चालीनं जाणार.
हे काय आज टाकलं, उद्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रिझल्ट आहे, पाचव्या दिवशी परत आणि हे गायब झालं.
हां. गायब आहे, गायब होते सगळं.
हे तसं नाही.
हां.
मग मी बी काय केलं, 10 गुंठ्याला पहिला वापरून बघितलं गेले ऊसालाच.
कशाला वापरलं सुरुवात? बर.
ऊस आणि मका केलता, ऊसात ना त्याला वापरला.
हां. बर.
मग ह्यांचा बी प्लॉट पलीकडे होता, माझा रस्त्याच्या पलीकडे ह्यांचा बी होता.
हां.
आजूबाजू सगळ्यांचं गेलं आणि फक्त आमचं दोघांचंच प्लॉट राहिलं.
हां. काय सांगताय?
होय, सगळं गेलं.
सगळ्यांचं पानबुडीत सगळं गेलं. बर.
आणि माझा दुसरा मी न वापरलेला 1 एकर होता का नाही, त्या 1 एकरात मला वाटतं 20 टन पण ऊस मिळाला नाही एका एकरात.
हां. हां. एका एकरात.
आणि या 11 गुंठ्यात 13 टन ऊस झाला मला.
हां. काय सांगताय?
होय, नदी बुडी होऊन आणि जानेवारीला लावून केली मी.
नदी बुडी होऊन सुद्धा. बर. किती महिन्यात ऊस गेला होता तो?
ते नाही 11-12 महिन्यात ऊस गेलता.
ऊस गेला होता.
होय,
खरं जो एक एकरात 20 टन सुद्धा निघाला नाही.
निघाल नाही. आणि ते 11 गुंठ्यात 13 टन ऊस झाला.
13 टन. हां.
त्यात आणि आंतरपीक सगळे घेतलेलं आहे, भुईमुग, मका, त्यानंतर तीळ होता.
हां. हां.
म्हणजे ऊस दिसायचा नाही सुरुवातीला, आंतरपीक होतं, तरी सुद्धा तो ऊस टिकला.
एवढं सगळं आंतरपीक घेतली होती. बर. तरी सुद्धा 13 टन, 13 टन झालं. बर.
आणि तिकडं माडं खोडवं जे म्हणजे होता त्याला वापर नाही, ते पूर्ण ऊस गेला.
हां. हां. बर. आता
पण ज्यावेळी जून महिन्यात आम्ही ऊसाचं काय करतो, शेवटचं एक भांगलन आणि हे करतो, त्यावेळी त्या ऊसाला 4 पेर जास्त होती, याला 4 पेर कमी होती.
हां हां हां. हां. हां हां हां.
जसं जसं पाऊस चालू झाला, हे आपलं वर गेला, ते आपलं तिथंच थांबला.
हां. हां.
नदी आली, नदीवर ती निघून गेला, हे तिथंच जागेलाच थांबला.
हां. बर.
आणि म्हणजे ह्याच्या आधी जर रेकॉर्ड बघितलं तर असा कधीच ऊस आलेला नव्हता.
हां. नव्हता. म्हणजे तुम्ही ट्रायल त्याच्यावर घेतली होती, 10 गुंठ्यावर ट्रायल घेतली.
आणि हो, तरी नाही म्हटलं तर का नाही 30, 28, 29 कांड्या ऊस होता, ऊस पडायला सुद्धा नव्हता.
हां. पडला सुद्धा नाही.
नाही
त्याचा ऊस का पडला नाही याचा अभ्यास केला का?
नाही, त्याला एवढी ताकद मिळाली आहे.
हां.
आणि ज्यावेळी आम्ही पाऊस पडला त्यावेळी शेतात गेलतो, त्यावेळी मुळं एवढी होती, पाय दिला तर अशी मुळं वाजायची खाली, मुळं होती.
हां. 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 एवढी मूळ होते त्याला.
आणि ती एवढी मुळं खोल गेली, त्या ताकदीची ऊस पडलाच नाही.
हां. पडलाच नाही.
नाही नाही,
मग त्यावेळेला तुम्ही त्याच्यावर ट्रायल घेतली आणि तिथनं पुढे वापर चालू केला.
पुढं वापरायला चालू केला. काय केलं, हे कांद्याला वापरलं.
हां. हां.
कांद्याला जे रान आम्ही ह्याच्या आधी ऊस करत होतो त्या रानात, ते ऊस सुद्धा व्यवस्थित यायचा नाही, एकदम शार्पट जमीन होती, पाणी होय जास्त मीठ फुटायचं.
हां. बर. का बरं? शाडपड जमीन म्हणजे पाणी जास्त लागायचं आणि मीठ फुटायचं त्याला. बर.
त्या रानात आता ऊसही एकदम टॉप क्वालिटीचा आहे आणि कांदाही टॉप क्वालिटी.
हां.
कांदा म्हणजे करायच्या लायकीचं जमीनच नाही ती.
रान त्या मापाचं नव्हतंच त्याला, तरी सुद्धा हे वैदिकच्या जोरावर आपण केला.
नाही नाही नाही, त्या केला कांदा.
बर.
म्हणजे असं बसल्या बसल्या आम्ही यांना विचारलं, असं असं कांदा करू काय म्हटलं यातनं, तर करायचं करून ट्रायल बघूया, मग कसं करायचं काय चर्चा केली.
हां. हां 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 हां. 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 बर. हां.
मग आम्हाला सरासरी 4 फुटां सरीन आम्ही ऊस करतोय.
हां हां हां.
मग काय केलं, बैल सांगून काय केलं, 2 फुटां सऱ्या मारून घेतल्या, 2 सव्वा 2 फुटां.
हां हां हां. बर.
मग एक सरीत ऊस लावायचं नियोजन केलं आणि एक सरीत कांदा लावायचं नियोजन केलं.
हां. कांदा लावला. बर.
मग ज्यावेळी कांदा लावला त्यावेळी पण मला दोघं तिघे असे म्हटले, तू इथं कांदा करायला इथं भात येत नाही, ऊस येत नाही, तू कांदा करायला लागलाय, कसा टिकेल तुझा कांदा, काय होईल ते होईल म्हटलं.
हं. बर. मग वैदिकवर लावाले, वैदिकचा कॉन्फिडन्स होता तुमचा.
नाही लावा लावले म्हटलं. कॉन्फिडन्स होता आणि बघितलेलं जे म्हणजे बाहेरनं बघितलेलं होतं, व्हिडिओ बघितलेलं होतं, त्या जोरावरती म्हटलं करायचंच.
हां हां हां
मग केला तर ज्यावेळी लावला त्यावेळी माझं मन जरा डळमळल्यावर झालं सुरुवातीला 2 दिवस.
हां हां बर.
इतर वेळी कसं ना, आम्ही नत्र टाकलेलं असते, लागवड टाकले, जरा लगेच जीव धरते.
हां
हे 2-3 दिवस जरा सेट व्हायला वेळ.
हां बर.
त्यानंतर जे एकदा सेट झाला कांदा, ती कांद्याची म्हणजे काळोखी असेल किंवा कांद्याची पात असेल, ती पात कधी अशी वाकली अशी नीट खडी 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 एकदम उभीच होती.
हां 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 खडीच होती, खडीच होती. बर बर बर.
त्यानंतर किंवा तिच्या असं पांढरं स्पॉट येणे धुक्याचं, करपा येणे, काही नाही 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 किंवा
हां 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 करपा वगैरे येणे असं कधी कधी सुद्धा झालं नाही असं. बर. हे सगळं वैदिकची ताकद म्हणा.
ताकद होती.
बर.
ह्याच्या आधी आम्ही कांदा लावला की धुकं पडलं पाणी मारायचं, ते काय कराय अजिबात केलंच नाही.
हां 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 काही सुद्धा केलं नाही.
जरी केलं असतं तर अजून त्याचा फायदा झाला असता, कारण आम्ही काही केलंच नाही ते.
झालं. बर. काही सुद्धा फवारणी न मारता सुद्धा हे फक्त पोषणाच्या जोरावर एवढी क्वालिटी आली.
किंवा नाही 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 काही जोरावरती नाही. याच्या आधी बुरशीनाशकची वगैरे काही फवार नाही, काय नाही.
हां
हा या नुसतं पोषणाचे जे बेसल टाकलेला त्या जोरावर नीट कांदा आला.
हां कांदा आलाय. आता कांद्याची जर साईज मला एक कांदा यातला साहेब फोडून दाखवा बरं. फुटतोय दोन दोन बुक्या मारायला लागतात नाही तर ते कांदा फुटतोय. सहजासहजी कांदा फुटत यातला गर कसा आहे बघा बरं, गुलाबी कलर आहे ह्याचा सगळा.
नाही, गुलाबी कलर पूर्ण.
त्याचा कलर वाढला. आता आपण मार्केटचा कांदा आणतो साहेब, मार्केटचा कांदा कसा असतो?
हे असा नाही, पूर्ण पांढरा असतो याचा.
पांढरा असतोय आतनं.
हा,
ह्याचा कलर कसा आहे आतनं?
गुलाबी आहे.
पूर्ण गुलाबी कलर आहे. जसा वर्ण कलर आहे तसाच आतनं पण कलर आहे.
कलर आहे.
जी क्वालिटी कशी असणार आहे, जी जी किपिंग क्वालिटी म्हणता, किपिंग क्वालिटी किती दिवस काय वाटतं हो?
आता आमच्या गावातले 2-3 गिराक येऊन गेलेत आणि कांदा घ्यायचे, तर मी सांगितलं असं असं नाही, मी कांदा स्टोरेज करणार आहे आणि थोड्या दिवस गेल्यानंतर विकणार आहे.
बर. हां हां हां. तो आता ह्या कांद्याला मागणी चालू आहे म्हणा की.
आता सध्या चालू आहे पूर्ण.
बर.
म्हणजे गाव माझा मित्रच एक हॉटेलवाला आहे, तो बी येऊन गेलाय माझ्याजवळ, असं असं कांदा मला पाहिजे आहे आणि साईज चांगली आहे, मला हॉटेलला हाच कांदा लागतोय, मोठी साईज लागते.
हां हां बर. मोठा साईज लागते. हां बर.
मी सांगितलं आत्ता नाही, स्टोरेज करून ठेवणार, नंतर देणार आहे.
कारण की ह्याचा ही जो कांदा आहे हे किती दिवस जरी ठेवला तर हे काही सुद्धा खराब होणार आणखी याला वैदिक वापरलेलं आहे.
हा, ठेवलं नाही नाही.
वैदिक वापर.
बरं. तुम्ही वैदिककडे वळण्याचं कारण काय होतं सर? वैदिक वापरलं का चालू केला?
रासायनिक काय झालंय, जमिनीचे म्हणजे पोत पूर्ण खराब झाला, जमीन अशी क्षारपड वाली.
बर बर.
आणि आता त्यानंतर ज्या वैदिक वापरले मी आता 6 महिने झाल्यात, त्यावेळीपासून जमिनीला ते मीठ फुटलेलं नाही, बंद झाले.
हां हां. मीठ फुटायचं बंद झालं.
सर, हा चमत्कार जर प्रत्येक शेतकऱ्याच्या रानात घडला तर काय होईल, काय वाटतंय तुम्हाला?
किंवा लय शेतकऱ्याला हे एक प्लस पॉइंटच आहे.
बर.
याच्या आधी काय आहे, रासायनिक वापरून कोणी म्हणजे कुठं मीठ फुटायचं थांबलेलं नाही किंवा त्या जमिनीतलं पीक सुधारले नाही.
हां हां. कुठलंच पीक सुधारलं नाही.
नाही नाही नाही, अमोनियम सल्फेट टाकाय सांगितलं, काय सांगितलं, सगळं करून बघितलं, काही झालं नाही.
बर. हां. बर.
फक्त हे वैदिकचं वापरल्यानंतर पूर्ण तिचा शार्पडपणा गेलाय आणि त्यातला ऊसही आता जोमात आहे एकदम.
हां हां. म्हणजे ऊस सुद्धा चांगला आलाय, नुसतं कांदाच चांगला नाही तर ऊस सुद्धा चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे. नाही, ऊसही चांगला आहे.
बर. तर साहेब, व्हिडिओ मधनं काय शिकायला मिळते हो?
जस जसं व्हिडिओ बघेल तस तसं हळूहळू हळू अनुभव यायला लागला.
हां हां.
म्हणजे मनात संभ्रम अवस्था होती ती निघून गेली आणि कॉन्फिडन्स वाढत गेला.
ती सगळी निघून गेली. हां हां
जसं व्हिडिओ बघितलं ते हळूहळू हळू मग ह्या क्षेत्रात
हां. पूर्ण आता किती एकर क्षेत्र टोटल आपलं?
तरी 3.5 एकर क्षेत्राला वैदिक वापरतो.
सगळ्या क्षेत्राला आता वैदिक वापरायला चालू आहे. आता हा जो कांदा निघाला, आता मार्केटची पण मागणी होत्या. असं कधी झालं होतं का हो, तुम्ही कांदा काढलाय आणि व्यापाऱ्याचा फोन आलाय?
मागणी होती. कधीच नाही, कधीच व्हायला एक राशी
हा, कारण की आपला कांदा कसा एक राशीचा आहे, मार्केटला राशी किती निघत्यात?
आणि 10 प्रकारचा कांदा निघतोय त्या राशीचा कांदा.
निघते, तर आपल्या एका राशीचा कांदा आहे. कांदा बघून काय वाटते सर आता?
कांदा असा SCT वैदिकचा कांदा बघितल्यावर त्यांना गिरायक अगोदरच बुकिंग झाले, ॲडव्हान्स बुकिंग.
ॲडव्हान्स बुकिंग झालं.
एक आता बरं आहे,
आता साहेबांचा जो अनुभव बघायला गेलो की ह्यांचं वजन किती आहे साहेब म्हणलं तुम्ही?
मला 84.
84 किलो वजन आहे. टेलरवर आत कांदा टाकून तुडवला तरी सुद्धा कांदा काय होत नाही, खराब होत नाही.
खराब होत नाही.
ही क्वालिटी.
आता कांदा काढायचा चालू झाला, मी टेटरला थोडं त्याच वेळी एक 2-3 फोन आले मला, कांदा देणार आहे का, देणार आहे का SCT वैदिक.
हां, ह्यांचं कांदा काढल्यावर तुम्ही काय केलं, स्टेटसला ठेवलं ते फोटो, लगेच फोन आला.
टेटरला ठेवला होता लगेच, हां कांदा लगेच देणार आहे का, तर म्हटलं आम्ही आता स्टोरेज केला नंतर देणार आहे असं सांगितलं त्यांना.
हां, आता हे जर ह्याचा कलर बघतोय सर, अगदी गुलाबी कलर आहे, है की नाही?
बघा कलर अगदी गुलाबी, जबरदस्त.
असा कलर साहेब केमिकलवर येतो का हो?
नाही नाही, शक्यच नाही, शक्यच नाही.
हां, आणि साहेबांनी सांगितलं हा कांदा कुठल्या क्षेत्रातला आहे?
चिवडे राणे म्हणजे मीठ फुटलं, खराब राहणार, खराब राहणार.
ज्या एकदम खराब रानातला आहे, खराब रानातला आहे. आणि खराब रानात एवढं सर तुम्ही ह्या भागात मार्गदर्शन करताय, आपल्याकडं शेतकरी किती आहेत आता सध्या?
बरोबर आहे. तर एक 200 शेतकरी होते,
200 प्लस शेतकरी आहेत. आणि आपल्या भागात जे काही शेतकरी यूज करतात ते सगळे काय होतात, सक्सेस होत आहेत, है की नाही?
शेतकरी सक्सेस होतात. हो.
शेतकऱ्यांना काय म्हणजे काय सांगू इच्छिता?
आता काळाची गरज आहे, वैदिक शेती ही काळाची गरज आहे,
शेती प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल सर, है की नाही?
क्रांतीच होणार आहे. आणि पण ती व्हायलाच पाहिजे, पर्याय नाही त्याशिवाय, पर्यायच नाही.
SCT वैदिक शिवाय पर्याय नाही. आता हा जर कांदा सर केमिकलवर असता तर काय झाली अशी परिस्थिती?
नाही नाही, बाद झाला असता, राहिला नसता इथे.
हा, आता असा उन्हाळी पाऊस चालू आहे, टेम्परेचर 42 टेम्परेचर खाल्ल्यानंतर साहेब कांदा कसा व्हायला पाहिजे?
उन्हाळा पाऊस, टेम्परेचर 42 टेम्परेचर
मऊ पडायला पाहिजे.
मऊ पडायला पाहिजे, ह्या अजिबात नाही.
आणि आता कलर कसा आहे साहेब? गुलाबी कलर आहे,
गुलाबी कलर आहे, रोजच्या रोज कलर आता काढल्यापासून बदलत चाललाय त्याचा, बदलत वाढायला लागला, तेच बदलत चाललाय असं होतंय,
कलर वाढायला लागलाय. हा, जस जसा कांदा जून होईल तसा तसा कलर त्याचा डार्क होतोय.
डार्क होत जाते.
बर, ही ताकद साहेब मार्केटला च्या कांद्याची होते का हो?
बरं आहे. नाही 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 नाही, ही सगळी SCT वैदिक ताकद ताकद.
ताकद आहे.
साहेब, राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
राम सरांचं पहिला मुळापासून आभार मानतो, कारण की कसं आहे, जसे माणसाला आपल्याला जे नैसर्गिक पाहिजे आहे तसं शेतीला पण पाहिजे आहे.
हां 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 हां.
आणि शेतीला नैसर्गिक मिळाल्यामुळे आपल्याला
नाही
आपल्याला पण नाही, आपले ते नाही, शेती वाटते आपल्याला मिळते, कारण की शेतीला जर आपण पौष्टिक अन्न दिलं,
ऑटोमॅटिक नैसर्गिक मिळणार, ज्ञान मिळणार आहे. कसं झालंय, आपण जर शेतीला विष खाऊ घातलं तर आपण पण विषच खाणार आहे.
विशेष खाणार आहे. हां
त्यामुळं राम सरांचा पहिला आभार मानणार आहे
आता पैसा
हां.
आणि एकदा भेटून प्रत्यक्ष त्यांचा आभार मानायची इच्छा आहे.
काय सांगताय, राम सरांनी भेटायची इच्छा आहे म्हणा.
होय होय, इच्छा आहे.
नक्की सर, तुमची इच्छा पूर्ण होईल. लवकरात लवकर राम सर इथे येणार आहेत. कोल्हापूर ज्या दौऱ्यावर येतील तेव्हा नक्की तुमची गाठ भेट होईल सर.
चालेल.
आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात जर बघायला गेलो तर शिरोळ तालुका कॅन्सरनं ग्रस्त झालेला आहे, आहे की नाही?
जास्त
एवढ्या ह्याच्यात तिथं तर त्या भागातलं मार्केटला जर काय भाजीपाला गेला तर तिथला सौदा सुद्धा लवकर होत नाही.
गेला नाही.
नाही नाही.
आणि तिथलं एवढं नाव खराब झालेलं असताना सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये वैदिकची सुद्धा तेवढीच बोलबाला आहे, आहे की नाही?
होय, नाही, बरोबर आहे.
काय अनेक काय झाले, लोकांना चकचकीची सवय लागली लगेच, म्हणजे जसं चायनीज खायची सवय लागली तसं शेतीला सुद्धा लगेच आज टाकलं की लगेच दुसऱ्या दिवशी रिझल्ट.
हां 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 हां.
SCT वैदिकचं तसं नाही, 2 दिवस लेट घेईल आणि 100% थेट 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 आणि 100% रिझल्ट आहे.
खरं थेट वेग, थेट करत लेट खरं थेट, आहे की नाही?
आहे आहे.
तर तुम्ही किती वर्षाला वापरताय सर?
आता 2 वर्ष झाली.
किती कुठल्या कुठल्या पिकांना वापरलं?
मी उसाला, मका, उडीद वापरलाय, तिळाला वापरलाय, त्यानंतर भुईमुग वापरलाय, त्यानंतर कारल्याला वापरलंय एक वेळ.
हां हां हां. बर. बर. चवीच्या बाबतीत काय अनुभव येतो?
आता चवीचा मी दोडक्याला वापरलेलं, राजेंद्र पाटलांनी मला प्रयोग म्हणून दिलं 5 वेळेस, तर त्या दोडक्याला वापरलेलं दोडकं म्हणजे ज्या लोकांना मी दिलंय असा मी दोडका कधी खाल्लाच नाही.
चवीच्या बाबतीत अनुभव सांगा. हां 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 हां. अशी त्यांची प्रतिक्रिया येते.
प्रतिक्रिया आहे.
हां, ही ज्यावेळेला प्रतिक्रिया येईल त्यावेळेला किती समाधान वाटते साहेब, आहे की नाही?
एकदा समाधान, एकदम समाधान.
जे पैसे देऊन सुद्धा समाधान मिळत नाही.
मी उडीद 2 वर्ष झाले औषध न लावता ठेवलाय, अजूनही उडीद किडलेला नाही वा काही.
2 वर्ष झालं बिगर औषध लावता ठेवलाय, किडला नाही.
हा, न औषध ठेवलेला आहे, काहीच नाही नाही,
हे त्यात काय त्या उडदामध्ये ताकद आहे.
ताकद आहे.
हा, ही ताकद हां
आणि अजून जसा ठेवलाय तसा तोंडात टाकलाय कट करूनच आवाज येतो,
आवाज
खडखडीत आहे अजून.
खडखडीत आहे.
कडकडीत आहे,
कीड आता उडदी बघायला गेलो तर उडदाला लवकर भोंग लागतात,
लवकर भोंगा लागतात.
जास्त 2 ते 3 महिन्यात भोंगे लागायला चालू होते.
कीड जास्त आहे त्याला. आता किती वर्ष झाले?
2 वर्ष झाले.
200
म्हणजे ही ताकद कशात आहे हो साहेब?
SCT वैदिक आहे.
खरोखर SCT वैदिकमध्ये ताकद आहे. म्हणजे माती पण सुपीक केली, जी मिळणारे पीक आहे.
ज्यावेळी आमचे क्षारपड रान ज्यावेळी त्याला मीठ फुटायचं बंद झालं त्यावेळी तिची आम्ही ताकद जास्त ओळखली.
हा, ओळखली.
ओळखली.
हा, म्हणजे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी जर ही वापरलं, प्रत्येक शेतकऱ्यांनी तर वापरावंच, आणि ज्या क्षेत्रात क्षारपड होतंय त्या क्षेत्रात पूर्ण ताकदीनं वापरलं तर काय होईल?
वापरावं बदल
100% रिझल्ट आणि जमीन सुपीक होणार,
जमीन सुद्धा सुपीक होईल साहेब. पीक तर चांगलं येते ते येते, आणि जमीन सुद्धा क्षारपड होण्यापासून वाचवू शकतो.
वाचवू शकतो.
ज्या पटीत साहेब लोकसंख्या वाढते त्या पटीत जमीन वाढते का आता?
नाही नाही,
नाही नाही नाही, कमी होणार.
हा, जर ज्या पटीत आता लोकसंख्या कितीतरी पटीने वाढायला लागल्या तर इथून पुढे काय केलं पाहिजे? आपली माती वाचवली पाहिजे.
सुपीक आहे.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लाभले सर?
आम्हाला राजेंद्र पाटलांचं मार्गदर्शन मिळालं.
सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
राजेंद्र पाटील, मुक्काम पोस्ट कौलगे, तालुका कागल, जिल्हा Kolhapur.
मोबाईल नंबर सांगा sir.
Bhavani agro, mobile number 9011548105.
Okay, thank you, best of luck sir.
चला.